सोलापुरातल्या मोहोळ तालुक्यामध्ये रात्री केंद्रीय पथकाकडून पाहणी करण्यात आली आहे. अतिवृष्टी झालेल्या भागाची रात्री केंद्रीय पथकानं पाहणी केली आहे. केंद्रीय पथकातील अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद देखील साधला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून नुकसानीची माहिती देखील घेतल्याचं कळतंय. केंद्रीय ग्रामविकास विभागाचे अपर सचिव अभिषेक कुमार, ऊर्जा विभागाचे उपसंचालक करण सरीन आणि वित्त विभागाचे उपसचिव कंदर्प पटेल आणि जलशक्ती विभागाचे संचालक सत्येंद्र प्रताप सिंग हे चार सदस्यीय केंद्राचं पथक हे सोलापूरमध्ये दाखल झालं होतं आणि त्यांच्याकडून पाहणी करण्यात आली आहे. केंद्रीय पथकातील अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधलेला आहे. संपूर्ण नुकसानीची पाहणी घेतलेली आहे, जेणेकरून आता सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. मोहोळमध्ये केंद्रीय पथक हे रात्रीच दाखल झालं होतं. अतिवृष्टीग्रस्त भागाची केंद्रीय पथकानं पाहणी केलेली आहे. केंद्रीय पथकातील अधिकाऱ्यांना यावेळेस शेतकऱ्यांसोबत त्यांनी संवाद देखील साधल्याचं कळतंय. मुसळधार पावसामुळे सोलापूरमध्ये अतिवृष्टीमुळे खरं तर मोठं नुकसान झालं होतं आणि त्याच अनुषंगाने आता केंद्रीय पथकाकडून रात्री पाहणी करण्यात आलेली आहे. अतिवृष्टी झालेल्या भागाची केंद्रीय पथकानं पाहणी केलेली आहे. सोलापूरमध्ये आपण जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्याच अनुषंगाने आता केंद्रीय पथकाची ही पाहणी झालेली आहे. सगळ्या शेतकऱ्यांकडून नुकसानी संदर्भातली माहिती घेतली असून जिल्हाधिकारी असतील शिवाय इतर जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून देखील केंद्रीय पथकानं संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. मोहोळमध्ये केंद्रीय पथकाकडून रात्री पाहणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जात पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांकडून सविस्तर माहिती देखील घेण्यात आलेली आहे.